नमस्कार मित्रांनो, काल सकाळी खामगावला खूप जोराचा पाऊस झाला आणि दुपारी 3 वाजता सुद्धा फरशीची बोर्डी नदी आहे ती दुथडी भरून वाहत होती. त्यामुळे मी आपोआप जनुना तलावाकडे सायंकाळी खेचल्या गेलो आणि ही आहे सध्याची जनुना तलावाची परिस्थिती. हा तलाव पूर्ण तुडुंब भरलेला आहे आणि इकडेच मी तुम्हाला आता घेऊन जात आहे. चालूया आता जनुना तलावाकडे. काही वर्षापूर्वी हा तलाव कोरडा झाला होता आणि येथे नित्यनियमाने येणारे जे पोहणारे जे लोक आहे, शंभो शंभो ग्रुपचे सदस्य, यांची एक प्रार्थना मला या ठिकाणी त्याचे स्मरण होत आहे. हे लोक नेहमी तिथे म्हणतात की जय बाबा बर्फानी, तालाब में भर दे पाणी. आणि खरोखरच हा तलाव बाबा बर्फानींनी म्हणजे भगवान शंकरांनी, सृष्टीनी, निसर्गाने हा तलाव तुडुंब पुन्हा भरून दिलेला आहे. याचा खामगावकरांनी चांगला विनियोग करावा आणि प्रार्थनेमध्ये काय शक्ती असते ते सुद्धा यांनी सिद्ध होते असं इथे सांगावंसं वाटते. जनुना तलावाकडे माझी पावले खेचल्या गेली आणि मी या रस्त्याने आलो असता मला हा जो तलाव रोड आहे आपला नेहमीचा सर्वपरिचित, या तलाव रोडवरचा हा नाला म्हणजे बोर्डी नदी जी आहे पूर्वाश्रमीची, ही अशी ओसंडून वाहताना दिसत होती आणि हा रस्ता, हा पूल क्रॉस करणंसुद्धा अशक्य होतं, परंतु जड वाहने मात्र गेली त्यावरून. आणि इथून आता आपण पुढे जनुना तलावाकडे जात आहोत. आणि हे तलाव म्हणजे पार्लेची जी फॅक्टरी आहे त्याच्या पुढे जे आता शंभो शंभो ग्रुपने जे वृक्षारोपण केलेलं आहे त्या वृक्षारोपणाच्या ठिकाणाहून हे पाणी ओसंडून वाहताना आपल्याला दिसते आहे. आणि हे दृश्य बघत बघत मग आपण पुढे जनुना तलावाच्या सांडव्याकडे जाणार आहोत. तर याच्यावरून आपल्याला कल्पना येईल की किती पाऊस आहे आणि किती मोठ्या प्रमाणात इथून पाण्याचा विसर्ग होत आहे. तर बघू शकता आपण हे दृश्य, एवढं मोठं पाणी वाया जाते. आणि हे सगळं ही जी जमीन आहे यावरून हे म्हणजे हे त्या नदीचं जुनं क्षेत्रच असावं, एवढं मोठं पात्र असावं याची आपल्याला कल्पना येते. आणि आता हे जनुना तलावाच्या बगीचातनं मी हे दृश्य चित्रित केलेलं आहे. तर बघू शकता आपण हे सांडव्यातनं पाणी येते आहे आणि याला मोठा वेग आहे, फोर्स खूप आहे या पाण्याचा. आणि हेच पाणी पुढे मग गावातून वाहत सुटाळ्याकडे तिकडे पुढे जाते. बघा, पृथ्वीवर नेहमी पाणी राहो असं एक संस्कृत सुभाषित आहे. तर असं हे निसर्गरम्य दृश्य आहे जनुना तलावाचं. आणि आता आपल्याला लवकरच एक छोटा धबधबा दिसेल. हा आहे तो धबधबा, खामगावचा मिनी धबधबा आपण त्याला म्हणू शकतो. आणि हे सांडव्यातनं पाणी सगळं येते आहे, असं दोन बाजूंनी येते. आणि याच्यात तिकडे पलीकडे आता सांडवा आहे, तिकडे पण मी तुम्हाला घेऊन जातो. पण या पाण्याचा उपयोग मात्र खामगावकरांना होत नाही, हे मोठं खामगावकरांचं दुर्दैव आहे. पूर्वी या जनुना तलावातून पाणी पुरवठा व्हायचा, पण आता मात्र हे पाणी असं वाहून जाते. पुढे अनिकटला सुद्धा हे पाणी अडवलं जायचं, पण आता अनिकटसुद्धा तिथे पाणी अडवलं जात नाही. आणि तिकडे जो पहिले जलसाठा असायचा विहिरींचा, त्याची पातळीसुद्धा आता खालावली आहे, कारण की अनिकटसुद्धा बंद झालेलं आहे. मला पाण्याचं व्यसन आहे. ज्या गावाला नदी आहे ते गाव मला न पाहताच आवडू लागते, असं प्रसिद्ध लेखक, महाराष्ट्राचे लाडके व्यक्तिमत्व, विनोदी लेखक पु. ल. देशपांडे यांचं एक वाक्य आहे, त्याचं स्मरण मला इथे होते आहे.
नमस्कार मित्रांनो, आज सकाळी 5-5:30 वाजता खूप जोराचा पाऊस सुरू झाला आणि गावातनं नदी नाल्यांना पूर आलेला मला दिसला आणि मला असं वाटलं की आता चला नक्कीच आपण जनुना तलावाला भेट द्यायला पाहिजे. खामगावकरांचं आवडीचं ठिकाण, जिव्हाळ्याचं ठिकाण, प्रेमाचं ठिकाण, निसर्गरम्य असं ठिकाण जनुना तलाव. आणि हा तलाव जेव्हा ओव्हरफ्लो होतो आणि याच्या सांडव्यातनं ओसंडून पाणी व्हायला लागते तेव्हा सगळेच खामगावकर सुखावतात. परंतु या दुर्दैव असं आहे की या पाण्याचा खामगावकरांसाठी शून्य उपयोग आहे. प्रशासनाने याकडे लक्ष द्यायला पाहिजे. एवढा मोठा विपुल पाणीसाठा आहे, याचा उपयोग करायला पाहिजे. तशी यंत्रणा पूर्वी होती ही, ती यंत्रणा पुन्हा सुरू करायला पाहिजे, जेणेकरून खामगावकर जे नेहमी पाण्यासाठी आसुसलेले असतात, नळाला पाणी येत नाही 6 दिवस, 8 दिवस, 15 दिवस, तर त्या खामगावकरांची तहान भागेल अशी आशा आहे. आणि मित्रांनो, इथे तुम्ही जर कधी आले तर काळजी घ्या, कारण की या पाण्याला खूप फोर्स आहे आणि आपल्या सगळ्यांचं आवडीचं ठिकाण आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला सांगाल आणि कमेंट करून सांगाल आणि चॅनल सबस्क्राईब करा. Thank you मित्रांनो, धन्यवाद.
सांडव्याची आणि खामगावच्या या मिनी धबधब्याची दृश्ये पाहिल्यानंतर आपण आता हा जनुना तलाव बघूया एकदा. हे सांडव्यातनं पाणी वाहते, एकदा पुनश्च आपण अवलोकन करून घ्यावं. आणि या सांडव्यातसुद्धा काही मुलं मला जलक्रीडेचा आस्वाद घेताना दिसली. तरुण म्हटलं की उत्साह आलाच आणि हा तो सांडवा. पण तरुणांचा उत्साह हा अतिउत्साह होता कामा नये. आणि बघा, या ज्या भिंतीला ज्या पायऱ्या आहेत त्या सर्व पायऱ्या पाण्याखाली गेलेल्या आपल्याला दिसल्या आत्ता. आणि हा अथांग पाणी, ही जनुना तलावाची छत्री, मोडकळीस आलेली छत्री, जीर्ण झालेली छत्री. आणि हे इथे शंभो शंभो ग्रुपनी इथे पोहणाऱ्या लोकांना, पर्यटकांना बसण्यासाठी केलेली व्यवस्था. आणि हे मोठा विपुल जलसाठा आहे. पुनश्च एकदा मी पुनरुच्चार करतो की या पाण्याचा वापर खामगावकरांसाठी व्हावा. धन्यवाद. चॅनल बघत राहा, चॅनल सबस्क्राईब करा. जय बाबा बर्फानी, तालाब में भर दे पानी, अशी प्रार्थना शंभो शंभो ग्रुपचे सदस्य इथे करत असतात. आणि ती प्रार्थना, त्या प्रार्थनेतल्या शक्तीमुळे ही प्रार्थना इथे सफल झाल्याची दिसते आहे. कारण जनुना तलाव हा पाण्याने तुडुंब भरलेला आहे आणि म्हणून या प्रार्थनेला थोडंसं अजून सुधारित करावंसं असं वाटते की जय बाबा बर्फानी,शुक्रिया मेहरबानी, तालाब में भर दिया पानी. जय बाबा बर्फानी, शंभो शंभो.